नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस, एकोणतीस मार्च म्हणजे शनिवार दिवस आहे आणि या दिवशी सूर्यग्रहण पण आहे आणि योगायोग या दिवशी शनी अमावस्या सुद्धा आहे. मग एकोणतीस मार्चला कोणता योग बनणार आहे, आपण त्या दिवशी काय करायला पाहिजे, कारण दोन हजार पंचवीस आहे ना, याची आपण पूर्ण टोटल केली तर नाईन येतं. नाईन म्हणजे मंगळचं वर्ष आहे. मग आपलं सगळं मंगलमय झालं पाहिजे है ना. आपण लगातार विचार करत असतो ना कोणत्याही गोष्टीमध्ये, बिझनेस म्हणा, नोकरी म्हणा, आपल्या घरामध्ये आपल्या मुलांचा विवाह जर होत नसेल तर आपण लगातार विचार करतो की सगळं मंगळ मंगळ झालं पाहिजे, सर्व माझ्या मनासारखं झालं पाहिजे. मग एकोणतीस मार्चला आपण काय करायला पाहिजे? जर तुम्हाला असं वाटते की माझ्यासोबत कधीच मला शुभ आणि लाभ मिळत नाही, माझ्यासोबत कधीच चांगलं नाही होत, तर या दिवशी सूर्यग्रहण आहे आणि शनी अमावस्या सुद्धा आहे. आपल्या घरी रात्री एकोणतीस मार्चला शनिवारी रात्री आठ वाजून अठरा मिनिटांनी आपल्याला एक मातीचा दीपक घ्यायचा आहे, म्हणजे दिवा घ्यायचा आहे. आपल्या सर्वांच्या घरी दिवाळीचे दिवे तर असतातच, त्यामधला एक दीपक घ्यायचा आहे. तो चारमुखी असला पाहिजे. जसं आपण दोन वात घेणार आहे, एक वात अशी करणार आहे आणि एक वात अशी, मग त्याचे चार मुख होतात. या दिव्यामध्ये आपल्याला सरसो म्हणजे राईचं तेल टाकायचं आहे. हा दिवा आठ वाजून बरोबर अठरा मिनिटांनी रात्री आपल्या मेन दरवाजा घराच्या बाहेर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. जर तुमची फॅक्टरी आहे, स्वतःचं शॉप आहे, तुमचा बिझनेस आहे, तिथे सुद्धा तुम्ही हा दिवा प्रज्वलित करू शकता. आता हा कशासाठी, तर या दिवशी दुर्लभ योग म्हणजे चांगला मंगलमय योग बनून येत आहे, कारण ऑलरेडी सूर्यग्रहण आहे, अमावस्या आहे. म्हणून जेव्हा तुम्ही रात्री आठ वाजून अठरा मिनिटांनी हा उपाय करणार, त्या दिवशी शनी भगवानांचंही स्मरण करायचं, आपल्या कुलस्वामिनीचं सुद्धा. आणि जर होत असेल त्याच दिवशी हनुमंतांच्या म्हणजे हनुमानजींच्या मंदिरामध्ये जाऊन बजरंगबलींच्या तिथे सुद्धा एक दिवा प्रज्वलित करा. दिवा म्हणजे जर ऑलरेडी दिवा चालू असेल त्याच्यामध्ये सरसोचं तेल टाकून या, नाहीतर तुम्हाला वाटत असेल की मी बाहेरही दिवा प्रज्वलित करत आहे तर साधा मातीचा दिवा घ्यायचा, एक वात आणि ते प्रज्वलित करायचं. मंगलमय योग येईल, आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. बघा, आपण मेहनत करत आहे, सगळं आपल्या मनाने आपण करत आहे ना, की मी मेहनत करत आहे ताई, सगळं काही चालू आहे, पण मनासारखा कशातच मला रिझल्ट नाही, की माझा Success समोर जात नाही आहे ना, की मला फटाफट रिझल्ट मिळत नाही आहे. म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. मी नेहमी सांगत असते, कोणताही दिवस होतो असो, आपल्यासाठी सूर्य भगवान आशेची किरण घेऊन येतात, पण आपल्याला बघायचं आहे की मी कशी तयार होत आहे, मी किती पॉझिटिव्हिटी नाही है ना. म्हणून नेहमी सांगते, कोणताही उपाय करत आहे तर पॉझिटिव्ह राहा, आणि जेव्हा आपण पॉझिटिव्ह राहणार तेव्हा आपल्याला जग सुंदर दिसणार. धन्यवाद.